आपण ब- ब- प्रथम सर्व पत्रकारांच्या वतीनं आपण तीव्र निषेध नोंदवलेला आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, पुणे श्रमिक पत्रकार संघटना आणि समस्त जे पत्रकार आहेत त्यांच्या वतीने या घटनेचा आपण निषेध नोंदवलेला आहे. सी पी सरांना आपण अशी मागणी केलेली आहे की आपण पत्रकारांसाठी कुठलंही आपण आंदोलन कव्हर करायला जातो त्या कुठल्याही कुणाची परवानगीची आपल्याला गरज नसते, आपल्याला कुणी अडवू शकत नाही आणि जे काही चाललेलं आहे ते आपण प्रामाणिकपणे थर्ड पार्टी म्हणून समाजासमोर आणणं हे पत्रकारांचं कर्तव्य आहे आणि कर्तव्य बजावत असताना अशा पद्धतीनं मारहाण होणं ह्याचं कुणीच समर्थन करू शकणार नाही. त्यामुळे सी पी साहेबांना आपण असं निवेदन दिलेलं आहे की तुम्ही बा ह्याच्यावर उचित कारवाई करा, संबंधित अधिकाऱ्यांचं निलंबन करा, नुकसान भरपाई द्या आणि एक एस ओ पी करा की अशा यापुढं कुठल्याही पत्रकार पत्रकारांना अशा पद्धतीने वागणूक मिळता कामा नये, यासाठी आपण एस ओ पी करायची मागणी केलेली आहे. दोन दिवसामध्ये त्यांच्याकडून काय म्हणजे तपास करून काय त्यांच्याकडनं कारवाई होते आपण पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण पुढील दिशा ठरवणार आहोत.